नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण औद्योगिक भागातील सततच्या वाहन चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर उत्तर mahalunge पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजद्वारे सातत्यपूर्ण बारकाईने तपास केल्यानंतर दोन वाहन चोरटे निष्पन्न झाले असून त्यांच्याकडून तेरा चोरीच्या दुचाक्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. उत्तर mahalunge पोलीस ठाण्यातील एका वाहन चोरीच्या गुन्ह्यात सीसीटीव्ही तपासल्यानंतर चाकण आंबेठाण चौक येथील एकावर संशय आला. त्यानंतर पोलिसांनी निलेश राजू मंडलिक वयवर्षे चोवीस, राहणार आंबेठाण चौक चाकण याला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याने चाकण एमआयडीसी व आसपासच्या परिसरातून तेरा मोटरसायकल चोरी केल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणात त्याने साथीदार संदीप सोनवणे, राहणार चापडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर याच्या मदतीने संबंधित मोटरसायकल विक्री केल्याचं तपासात निष्पन्न झालं. पोलिसांनी या दोघांकडून सुमारे साडेपाच लाख रुपये किमतीच्या एकूण तेरा मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. संबंधित चोरट्यांवर उत्तर mahalunge पोलीस स्टेशन, दक्षिण mahalunge पोलीस स्टेशन, शिक्रापूर, करमाळा, चतुशृंगी व चाकण पोलीस ठाण्यात वेगवेगळे वाहन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची बाब समोर आली आहे. या घटनेत निलेश राजू मंडलिक वयवर्षे चोवीस, राहणार आंबेठाण चौक चाकण, मूळ राहणार दिघी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर व संदीप साहेबराव सोनवणे वयवर्षे पंचवीस, राहणार चापडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर उत्तर mahalunge पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
खेड तालुक्यातील आंबेठाण पाईट जिल्हा परिषद गटात एका महिला उमेदवाराचे पती रात्री एका गावात गेलेले असताना त्यांच्यावर काही अज्ञातांनी हल्ला केल्याचं संबंधित उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी कळवलंय. त्यांच्याकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे हे शुक्रवारी रात्री एका गावात गेलेले असताना अज्ञात व्यक्तींनी हल्ला केल्याचं आणि दगडफेक केल्याचा दावा करण्यात आलाय. निवडणुकीच्या आदल्या रात्री शरद बुट्टे हे आपल्या कामानिमित्त बाहेर गेले असता दबा धरून बसलेल्या काही हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला चढवला. दरम्यान या घटनेबाबत पोलिसांकडून काहीही माहिती देण्यात आलेली नाही. मात्र जुन्या वादातून हा हल्ला झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. शरद बुट्टे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं समजतंय. शरद बुट्टे यांच्या पत्नी येथून जिल्हा परिषद निवडणूक लढवत असून निवडणुकीच्या आदल्या रात्री घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेचा त्यांच्या विरोधात असलेल्या उमेदवार राजश्री जैद यांनीही निषेध केला असून या घटनेची कसून चौकशी करण्याची मागणी केली आहे. निवडणुकीच्या आदल्या रात्री घडवण्यात आलेल्या या घटनेची चौकशी करण्याची मागणी देखील जैद यांनी केली आहे.
चाकणजवळील भोसे येथील जागेच्या वादातून पुरंदर तालुक्यातील उदाचीवाडी येथे एकावर शुक्रवारी सहा फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास गोळीबार झाल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. या प्रकरणी सासवड पोलीस ठाण्यात भोसे तालुका खेड येथील दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. यातील फिर्यादी विकी मुरली राजपूत वयवर्षे तीस हा उदाचीवाडी येथील रहिवासी असून तो चाकण भोसे तालुका खेड येथे वडापावचा व्यवसाय करायचा. मात्र गेल्या दोन महिन्यांपासून तो उदाचीवाडी येथे आपल्या आईकडे राहण्यास आला आहे. त्याची चाकण भागात जागा असून याच जागेवरून त्याचा मावसभाऊ पृथ्वीराज उत्तरसिंग राठोड आणि काका उत्तरसिंग रामकुमार राठोड दोघेही राहणार भोसे चाकण यांच्याशी वाद सुरू आहे. याच वादाचा राग मनात धरून शुक्रवारी पहाटे साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास दोन्ही आरोपींनी विकीच्या घराबाहेर येऊन गावठी कट्ट्यातून दोन राऊंड फायर केले. सुदैवाने यात कोणालाही इजा झाली नाही. या प्रकरणी सासवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई बुधवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी आंबेठाण तालुका खेड येथे करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी विकी दीपक चव्हाण वयवर्ष वीस, राहणार सोनबळ वस्ती, आंबेठाण तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार धानोरा भुसे, जिल्हा वाशिम याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. गुन्हे शाखा युनिट चार यांनी उत्तर mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आरोपीकडे पन्नास हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल व एक हजार रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस आढळून आले आहे. आरोपी विकी चव्हाण विरोधात भारतीय हत्यार कायदा तसेच MAHARASHTRA पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर उत्तर mahalunge एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. खेड तालुक्यातील जिल्हा परिषदेचे आठ गटातील अठ्ठावीस उमेदवार आणि सोळा पंचायत समिती गणातील एकसष्ट उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. तालुक्यातील तीनशे सदोतीस मतदान केंद्रावर छप्पन्न एस टी बस आणि सात खाजगी जीपने मतदान कर्मचाऱ्यांसह मतदान साहित्य हे शुक्रवारी दिनांक सहा फेब्रुवारी रोजी हुतात्मा राजगुरू तालुका क्रीडा संकुलातून दुपारी एक वाजता रवाना झाले आहे. शनिवारी मतदान झाल्यानंतर मतमोजणी तालुका क्रीडा संकुलात सोमवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे. एक गट व दोन गणाच्या मोजणीसाठी दोन टेबलवरून मतमोजणी केली जाणार असून एकाच वेळी सोळा टेबलवरून आठ गट आणि सोळा गणांच्या मतमोजणी होणार आहेत. तर टपाली मतदान दोन टेबलवरून मोजले जाणार आहे. RAJGURUNAGAR आगाराच्या बहुतेक एस टी बसेस निवडणुकीत गुंतल्याने सकाळपासून ग्रामीण भागात जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय झाल्यानं बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. मतदान साहित्य जागेवर सोडल्यानंतर दुपारी तीन नंतर एस टी बसेस विविध मार्गावर धावत होत्या. शनिवारी पुन्हा दुपारनंतर एस टी बसेस मतदान साहित्य आणण्यासाठी मार्गस्थ होणार असल्यामुळे दुपारनंतर ग्रामीण भागातील प्रवासी सेवा खंडित होऊन मुक्कामी बसेस जाणार नसल्याने प्रवाशांची गैरसोय होणार आहे. शनिवारी सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. ईव्हीएम मशीनची पूजा, हार, गंध आणि नारळ फोडणे आदी प्रकार घडल्यास संबंधित उमेदवारांसह केंद्राध्यक्षावर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा निवडणूक निर्णय अधिकारी अनिल दोंडे यांनी दिला आहे.
तालुक्यातील एकूण तीनशे सदोतीस मतदान केंद्रावर कोणताही गडबड गोंधळ होऊ नये याकरता अतिरिक्त पोलीस बंदोबस्त राखीव ठेवण्यात आला आहे. तर मतदान केंद्रावर मशीन बिघाड होऊ नये याकरता तेहतीस झोनल अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासोबत ईव्हीएम मशीन देण्यात आले आहेत. दर दोन तासांनी मतदानाची आकडेवारी तालुक्याच्या ठिकाणी एकत्रित करण्यात येणार आहे. तर जेथे मोबाईल रेंज येत नाही अशा भीमाशंकर, घोटवडी, वेल्हावळे, गाडकवाडी, जैदवाडी, वरची भांबूरवाडी येथे सात रनर नेमण्यात आले आहेत. सर्व मतदान केंद्रावर मतदारांची नावे शोधण्यासाठी बीएलओ, ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी आदी कर्मचारी नेमण्यात आले आहेत. मतदान केंद्रावर मोबाईल नेण्यास पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. सर्व ठिकाणी आरोग्य आशा सेविका, अंगणवाडी सेविका नेमण्यात आले आहेत. सर्वच ठिकाणी पिण्याचे पाणी, दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर, लाईट व्यवस्थेसह काही ठिकाणी मंडप घालण्यात आले आहेत. शनिवारी सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मतदान संपल्यानंतर कर्मचाऱ्यांसह मतदान साहित्य रात्री बारा वाजेपर्यंत तालुका क्रीडा संकुलात जमा केले जाणार आहे. ईव्हीएम मशीन उमेदवारांच्या उपस्थितीत स्ट्रॉंग रूम पोलीस बंदोबस्तात सीलबंद केले जाणार असून सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. इमारतीच्या बाहेर स्क्रीनवर थेट लाईव्ह चित्रीकरण पाहण्याची सोय करण्यात आली आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मतदान कर्मचाऱ्यांसाठी तीन दिवस टपाली मतदान केंद्र कार्यरत ठेवण्यात आले होते. मतदानासाठी नावनोंदणी केलेल्या चारशे पंच्याहत्तर कर्मचारी मतदारांपैकी चारशे अठरा मतदारांनी टपाली मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अनिल दौंडे यांनी दिली. टपाली मतदान करण्याची सुविधा तहसीलदार कार्यालयात उभारण्यात आलेल्या मतदान केंद्रावर दोन दिवसात तीनशे एकवीस मतदारांनी मतदान केले. तर सहा फेब्रुवारी रोजी तालुका क्रीडा संकुलावर मतदान साहित्य घेऊन जाणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी टपाली मतदान केंद्र तयार करण्यात आले होते. या ठिकाणी सत्त्याण्णव कर्मचाऱ्यांनी टपाली मतदान केले. एकूण चारशे अठरा मतदान कर्मचाऱ्यांनी मतदान केले. दरम्यान मतदानाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील आठ गटासह सोळा गणातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी शनिवारी दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. या अतिशय चुरशीच्या निवडणुकीत तिरंगी चौरंगी लढत होणार आहे. खेड तालुक्यात दोन लाख नव्याण्णव हजार एकोणऐंशी असे एकूण मतदार असून कामानिमित्त बाहेरगावी असलेल्या मंडळींना मतदानाला आणण्यासाठी बस व्यवस्था काही उमेदवारांनी केल्याची चर्चा आहे. एक लाख बावन्न हजार नऊशे पंधरा पुरुष तर एक लाख शेहेचाळीस हजार एकशे छप्पन्न महिला मतदार आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठीची अधिकृत प्रचार मुदत पाच फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजता संपुष्टात आली असली तरी सहा फेब्रुवारी रोजी अनेक भागांमध्ये छुपा प्रचार केला जात असल्याचे आरोप विविध पक्षांकडून केले जात आहेत.
प्रचारबंदी लागू झाल्यानंतरही काही कार्यकर्ते अप्रत्यक्ष मार्गाने विशेषतः चाकण औद्योगिक भागात खूप मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी दर्शन करून मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा केला जात आहे. येथील काही जिल्हा परिषद गटांमध्ये एका मताला काही जणांकडून अकरा तर काही जणांकडून पंधरा हजारांचा भाव दिला जात असल्याचं खुद्द मतदार सांगत आहेत. दरम्यान डिजिटल माध्यमांच्या वापरातून खाजगी संदेश, व्हॉइस मेसेज तसेच मर्यादित गटांमध्ये फिरणाऱ्या संदेशांद्वारे अप्रत्यक्ष प्रचार सुरू असल्याचं बोललं जात आहे. काही मंडळींनी चक्क नुकतेच अपघाती निधन झालेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे ए I voice तयार करून मतदारांना फोन कॉलद्वारे खुद्द स्वर्गीय अजितदादा आवाहन करत असल्याचे भासवले जात आहे.
माझ्या मायबाप जनतेनो, अजित पवार बोलतोय. मी माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत काम करत होतो. आज मी तुमच्या समोर उमेदवार म्हणून कामाचाच माणूस दिलाय. तिला तुम्ही साथ देऊन दिलीपरावांचे आणि सुनेत्राचे हात बळकट करा. विकासाचं एक घड्याळ कधीच थांबणार नाही, ते चालत राहील. उद्या आपण सर्वांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून माझ्या शिलेदारांना निवडून द्यावे हीच विनंती. जय MAHARASHTRA.
हमारा बजाज म्हणून बाजारात आलेल्या बजाज चेतक स्कूटरची लोकप्रियता मागील सुमारे चाळीस वर्षांपासून कायम आहे. आता बजाज चेतकची नवीन इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च झाल्यापासून याला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. स्कूटरचे फीचर्स एकदम जबरदस्त असून नवनवीन मॉडेल, पॉवरफुल मेटल बॉडी यामुळे बजाज चेतकची इलेक्ट्रिक स्कूटर खूपच लोकप्रिय होतीये. रस्त्यावरून धावणाऱ्या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये सर्वाधिक वाहने बजाज चेतकची पाहायला मिळतात. खेड तालुक्यात सध्या केवळ एकच शोरूम असून ते चिमणी फाटा भागात आहे. आता खेड तालुक्यात रिद्धी सिद्धी गार्डन मंगल कार्यालयाजवळ पुणे नाशिक हायवे चांडोली तालुका खेड येथे आणखीन एक चेतक शोरूम ग्राहकांच्या सेवेत सुरू होणार आहे. शनिवारी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होत असलेल्या या शोरूममुळे थेट खेड तालुक्यात मध्यवर्ती भागात नागरिकांना ही वाहने पाहणे आणि तात्काळ खरेदी करणे आता शक्य होणार आहे.
बुलंद तस्वीर, हमारा बजाज, हमारा।
वीज वितरणाच्या नियोजन शून्य अनागोंदी कारभारामुळे चाकण आणि पंचक्रोशीतील नागरिक मागील काही काळात कमालीचे त्रस्त झाले. अचानकपणे तासन तास वीज पुरवठा खंडित होत आहे. शुक्रवारी सहा फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजता खंडित झालेला वीज पुरवठा तब्बल चौदा तासांनी म्हणजेच सायंकाळी पाचच्या सुमारास पूर्ववत झाला. सबस्टेशनमध्ये असलेल्या ब्रेकरमध्ये स्फोट झाल्यानं बिघाड झाला. वीज वितरणाचे येथील अधिकारी अविनाश सावंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिवसभर या ठिकाणी ठाण मांडून काम करून घेतल्यानं सायंकाळी वीज पुरवठा सुरळीत होऊ शकलाय. दरम्यान सततचा तांत्रिक बिघाड आणि दुरुस्तीच्या नावाखाली चाकण आणि परिसरात कित्येक तास वीज गायब होऊ लागली आहे. वीज गायब होण्याचा हा प्रकार आणि त्यासाठी लागणारा कालावधी नागरिकांसाठी तापदायक ठरतोय.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील सातत्यानं होणारी अभूतपूर्व वाहतूक कोंडी आणि औद्योगिक पट्ट्यातील वाहनांचा वाढता ताण लक्षात घेता नव्या मार्गाची गरज अधोरेखित झाली आहे. मंगळवारी सायंकाळपासून जवळपास बत्तीस तास मुंबई पुणे एक्सप्रेसवे ठप्प पडला होता. आता एक्सप्रेसवेसाठीच्या पर्यायी मार्गाला चालना दिली जात आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर मिसिंग लिंकचे काम सुरू असून दुसरीकडे आणखीन एक प्रकल्प सुरू होणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारनं आता शिरूर चाकण तळेगाव कर्जत या नव्या महामार्गाच्या कामाला वेग देण्याचा निर्णय घेतलाय. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांतर्गत होणारी कोंडी तर फुटेलच, पण मराठवाड्यातून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी एक हायस्पीड पर्याय उपलब्ध होणार आहे. हा महामार्ग मल्टी मोडल कॉरिडॉर म्हणून विकसित केला जात असून त्याची एकूण लांबी एकशे पस्तीस किलोमीटर आहे. हा संपूर्ण मार्ग चारपदरी असेल. विशेष म्हणजे शिक्रापूर, चाकण आणि तळेगाव या औद्योगिक पट्ट्यातून जाणाऱ्या जड वाहनांमुळे सध्या या मार्गावर मोठी कोंडी होतीये. शिरूर कर्जत हा नवा मार्ग तयार झाल्यामुळे ही जड वाहतूक शहराबाहेरून थेट मुंबईच्या दिशेने वळवली जाईल. सध्या मराठवाड्यातून मुंबईला जाणाऱ्या वाहनांना चाकण, शिक्रापूर, तळेगाव आणि लोणावळा मार्गे जावं लागतं. या नवीन मार्गामुळे मराठवाड्यातून येणारी वाहतूक शिरूर खेड मार्गे थेट कर्जतला पोहोचेल, तर मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील ताणही कमी होईल. त्याशिवाय इंधन खर्च आणि प्रवासाच्या वेळेतही मोठी बचत होईल. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी सुमारे बारा हजार पाचशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हा प्रकल्प बांधा, वापरा, हस्तांतरित करा म्हणजेच बीओटी तत्वावर राबवला जाणार आहे. गेल्या दोन दिवसात मुंबई पुणे मार्गावर झालेल्या भयानक वाहतूक कोंडीनंतर सरकारनं या पर्यायी मार्गाला प्राधान्य देण्याचे संकेत दिले आहेत. महिंद्रा अँड महिंद्राने शुक्रवारी MAHARASHTRAतील नागपूर येथे ऑटोमोबाईल आणि ट्रॅक्टरसाठी आपला सर्वात मोठा उत्पादन प्रकल्प उभारण्याची घोषणा केली आहे. प्रकल्पासाठी महिंद्रा अँड महिंद्राने पुढील दहा वर्षात नागपूरमध्ये पंधरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. उत्पादन क्षमता वाढवण्याच्या उद्देशानं उभारण्यात येणारा हा प्रकल्प विदर्भात एक हजार पाचशे एकर जागेवर विकसित केला जाईल, ज्याला संभाजीनगर येथील एकशे पन्नास एकरच्या सप्लायर पार्कची जोड दिली जाईल. महिंद्राचे दोन हजार अठ्ठावीस मध्ये या प्रकल्पातून उत्पादन सुरू करण्याचे उद्दिष्ट आहे. सात मावळे संवर्धन संस्था यांच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र आळंदी येथील इंद्रायणी नदी संवर्धन व घाट स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत अनेक सेवाभावी युवक सहभागी झाले होते. त्यांनी इंद्रायणी नदी घाट परिसरात स्वच्छता केली. तसंच या मोहिमेत इंद्रायणी नदी घाट परिसर स्वच्छ करून पाण्याने धुवूनही घेण्यात आला.
कुरुळी विविध सहकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी भाऊसाहेब रघुनाथ कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील वाफगाव आणि वरुडे परिसरातील शेतकऱ्यांच्या कष्टाला आता फळ मिळणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला कळमोडी धरणाच्या पाण्याचा प्रश्न आता मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान वचन दिलंय. त्यामुळे पुढील काळात हा प्रश्न आता मार्गी लागण्याची शक्यता आहे.
चास कमान, भामा आसखेड, कळमोडी धरणामधील बुडीत बंधाऱ्यांना मंजुरी देऊ.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.